राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. हे गीत ऐकलंच असेल ना तुम्ही? हो. गंगा नदी कितीही आता अशुद्ध असेल तरीसुद्धा ती एक पवित्र नदी आहे. आपल्या भारतीय हिंदू धर्मसंस्कृतीत गंगा नदीला पवित्र मानलं जातं. गंगा नदी ही जीवनदायिनी नदी आहे. या नदीमध्ये स्नान केल्यानं पाप नष्ट होतं, मोक्ष प्राप्ती होते असं बोललं जातं. म्हणजे पहा ना, प्रत्येक शास्त्राला शास्त्रीय कारण हे असतंच. धार्मिक आध्यात्मिक जसं कारण आहे तसं वैज्ञानिक कारणसुद्धा हे असतंच. मग हे वैज्ञानिक कारण काय आहे? गंगा नदीला पवित्र का मानलं जातं? गंगा नदीचं पाणी कित्येक वर्ष आपण घरामध्ये ठेवतो, देवाऱ्यात पुसतो, पण ते पाणी अस्वच्छ का होत नाही याचा कधी विचार केलात? पाणी नेहमी ते स्वच्छ राहतं, त्याच्यात कोणतेच किटाणू तयार होत नाही. मग असं का? एवढं पाणी हे पवित्र आणि स्वच्छ कसं राहतं? या पाठीमागे वैज्ञानिक कारण काय आहे हे जाणून मात्र घ्यावंच लागेल. म्हणजेच कित्येक वर्ष आपण घरामध्ये ते पाणी ठेवतो आणि ते पाणी पिल्यानं जे हानिकारक किटाणू असतात ना, ते किटाणू मरत असतात शरीरातील. असं हे पाणी एवढं पवित्र आहे. मग या पाठीमागं काहीतरी तथ्य असणारच ना, नक्कीच असेल. तर पहा ना, गंगा नदीच्या पाण्यात कोणीही स्नान केलं तर त्याला मोक्ष प्राप्ती होते. गंगेच्या पाण्यात अस्थि विसर्जित करण्याची वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा काही आहेच. मग का गंगेच्या पाण्यातच अस्थि विसर्जित का केल्या जातात? साहजिकच याच्या पाठीमागं पण वैज्ञानिक काही कारण आहे. हिंदू धर्मात पहा, गंगा नदीला देवी माता म्हणून पूजन करतात. तसेच गंगा नदीत स्नान केल्यानं जीवनातील अडचणी दूर होतात. गंगा नदीचा जन्म आणि उगम कुठे झाला हे माहीत असणं गरजेचं आहे ना. तर गंगा नदीचा उगम हा हिमालयात झाला आणि ती वाहत वाहत बांगलादेशाच्या आखातापर्यंत आली, गंगोत्रीजवळ आली आणि अशा पद्धतीनं हिंदू धर्म संस्कृतीत या नदीला महत्त्वाचं स्थान प्राप्त झालं. हिंदू धर्मात तिची देवी म्हणून पूजा करतात. भारतीय वेद पुराणात गंगा मातेच्या संदर्भात अशी श्रद्धा आहे की एखाद्याने आयुष्यात एकदाही गंगा मातेचे स्नान केले तर त्याचे या जन्मोजन्मीचेच नव्हे तर मागच्या जन्माचे पापसुद्धा नष्ट होते. गंगा नदीच्या काठावर वसलेल्या शहरांनी याच नदीतून पाणीपुरवठा होतो. याशिवाय गंगा नदीतून कृषी, पर्यटन यासारखे मोठे उद्योगही चालतात. माता गंगा खूप फायदेशीर मानली जाते. या नदीच्या पाण्यात काही विषाणू असतात.
हे जे हानिकारक जंतू मारण्यास सक्षम असतात आणि त्यामुळेच या नदीचे पाणी प्यायल्याने माणसाला कोणताही आजार होत नाही. आणि या ठिकाणाहून गंगा नदी जे उगम पावते, गंगा नदी हिमालयाच्या कुशीत वसलेल्या गढवालमधील गोमू गंगोत्री हिमनदीतून उगम पावते. यास खास ठिकाणी गंगा मातेला समर्पित मंदिरे देखील आहेत आणि हे तीर्थक्षेत्र मानले जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णूंनी आपल्या दुसरा पाय आकाशाकडे उचलला तेव्हा पितामह ब्रह्मदेवाने त्यांचे पाय धुतले आणि ते पाणी एका कमंडलूमध्ये भरले. पाण्याच्या सामर्थ्याने ब्रह्मदेवाच्या कमंडलूमध्ये माता गंगेचा जन्म झाला. काही काळानंतर भगवान ब्रह्मदेवाने तिला मुलगी म्हणून हिमालयाच्या पर्वतावर पर्वतराजाच्या स्वाधीन केले. अशी ही एक प्रचलित कथाच आहे. जेव्हा भगवान वामनांनी आपला एक पाय आकाशाकडे उचलला होता तेव्हा त्यांच्या पायाचा पाय दाखवल्यामुळे आकाशाला एक छिद्र पडले. पाय दाखवल्यामुळे त्यामुळे तीन धारा निघाल्या होत्या. एक प्रवाह पृथ्वीवर, दुसरा स्वर्गात आणि तिसरा मग तो पाताळात गेला. गंगेचे पाणी किती जरी जुने झाले तरी खराब होत नाही आणि त्यात कीटकही येत नाही, कारण गंगेचे पाणी खराब होत नसल्याचा पुरावा शास्त्रज्ञांनी शोधून काढला. National Political Research Institute of BRA Lucknow संचालक डॉक्टर चंद्रशेखर नोकिया यांनी प्रमाणित केले. गंगेच्या पाण्यात संयुग आढळतात. ती कोलाई जीवाणू मारण्याची क्षमता अबाधित राहते. गंगेच्या पाण्यामध्ये रोगास कारणीभूत असलेल्या जीवाणूंना मारण्याची क्षमताच आहे. गंगेच्या पाण्यात काही दैवी शक्तीही आहे जी वैज्ञानिकांना देखील शोधता येत नाही. म्हणून गंगेच्या पाण्यात जे विषाणू आहेत ते दुसरे कुठलेही जीवाणू मारून टाकतात आणि जीवाणूंची संख्या वाढली तर हे विषाणू सक्रिय होतात लगेच. आणि गंगेचे पाणी त्यामुळे कधी दूषित होत नाही. घरात ठेवलेले पाणीसुद्धा पहा, खूप जुने असते पाणी, घरातले पाणी पुन्हा आपण नवीन पाणी घेऊन येतो, कारण हे पाणी शुद्ध असतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे गंगेच्या पाण्यात ऑक्सिजनची पातळी 7 नद्यांपेक्षासुद्धा इतर 25% जास्त आहे ऑक्सिजनची पातळी. केवळ देशातच नाही तर जगातही खूप आहे. वातावरणातील ऑक्सिजन वेगाने हे पाणी शोषून घेते. इतर नद्यांच्या तुलनेत गंगेतील कुजलेले पदार्थ पचण्याची क्षमतासुद्धा 15 ते 20 पट अधिक आहे. म्हणूनच गंगा ही जीवनदायिनी आहे.
त्यामुळेच आज गंगा प्रदूषित जरी झाली असली तरी, स्वच्छतेची मोहीम सुरू असली तरीही गंगेच्या पाण्यात इतकी घाण साचलेली असतानाही तिची क्षमता कशी आहे, जास्त आहे. याशिवाय गंगा नदीचे जी आहे, ज्या परिसरातून जेथे येते, अनेक प्रकारची माती, ती खनिज आणि औषधी वनस्पती त्यात मिसळल्या जातात वाहून येत असताना, आणि हे सर्व एकत्र आल्यानंतर एक असं मिश्रण तयार होते ज्यामुळे गंगेचे पाणी इतर पाण्यासारखे नाही तर ते सर्वात शुद्ध पाणी आणि पवित्र मानले जाते, म्हणूनच ते पूजनीय असं आहे. गंगा नदीच्या पाण्यात जर कोणी स्नान केले तर त्याला मोक्ष प्राप्ती होते. गंगेच्या पाण्यात अस्थि विसर्जित करण्याची वैज्ञानिक कारणे काय आहेत? गंगासारख्या पवित्र नद्यामध्ये मृत व्यक्तीचा अस्थिकलश विसर्जित करण्याच्या प्रथेमागे एक वैज्ञानिक तथ्यही दडलेलं आहे. ते म्हणजे गंगा नदीच्या पाण्याने शेकडो चौरस मैल जमीन सुपीक केली आहे आणि तिच्या सतत प्रवाह झाल्यामुळे सुपीकता जी आहे ती वाढते आणि अशा परिस्थितीत गंगेत फॉस्फरस उपलब्धता टिकून राहण्यासाठी फॉस्फरयुक्त खाद्य पाण्याद्वारेच अधिक उत्पादन घेता यावे यासाठी त्यात अस्थि विसर्जित करण्याची परंपरा निर्माण झाली. फॉस्फरस हा जमिनीची सुपीकता राखण्यासाठी एक आवश्यक घटक आहे आणि आपल्या हाडांमध्ये मुबलक प्रमाणात तो उपलब्ध आहे. अस्थि विसर्जित केल्यानंतर गंगेचे पाणी पवित्र आणि शुद्ध का राहते? अखेर इतर नद्यांकडे दुर्लक्ष करून गंगेत टाकलेली असता काही काळानंतर का नाहीशी होतात अस्थि? यामागे काय कारण आहे? वैज्ञानिक किंवा धार्मिक कारणेही आहेतच. या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही तरी शक्यतेनुसार गंगेच्या पाण्यात पारा असतो, त्यामुळे विसर्जित केलेली असलेली कॅल्शियम आणि फॉस्फरस हे पाण्यात विरघळतात, जे जलचर प्राण्यासाठी पोषक अन्न आहे. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून हाडांमध्ये गंधक असतो, म्हणजेच तो सल्फर असतो, जो पाऱ्यांसोबत मिळून पारा बनतो. यासोबतच हे दोन्ही मिळून पारा सल्फर तयार होते आणि हाडांमध्ये उरलेले कॅल्शियम पाणी स्वच्छ ठेवण्याचे काम करते. धार्मिक दृष्टिकोनातून पारा हे शिवाचे प्रतीक आहे आणि गंधक हे शक्तीचे प्रतीक आहे. सर्व जीव शेवटी शिव आणि शक्तीमध्येच विलीन होतात. शास्त्रज्ञांच्या मते नदीच्या पाण्यात असलेले बॅक्टेरिया नावाचे जीवाणू गंगेच्या पाण्यात असलेल्या हानिकारक सूक्ष्म जीवांना टिकून राहू देत नाही. म्हणजेच हा एक जीवाणू आहे जो घाण रोग निर्माण करणाऱ्या जीवाणूंचा नाश करतो. म्हणून गंगेचे पाणी कितीही वर्ष जुनं झालं, गंगेचं पाणी हे कसं आहे? पवित्र आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे. रोग प्रतिकार क्षमता या गंगेच्या पाण्यामध्ये आहे. कशी वाटली माहिती अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.